नमस्कार. स्वप्नातल्या कळ्यांनो उमलू नकाच केव्हा, गोडी अपूर्णतेची लावेल वेड जीवा. आशाताई भोसलेंनी गायलेलं हे गाणं आपल्या प्रत्येकालाच आवडतं. पण या कवितेचा भावार्थ नक्की काय आहे, कसा आहे, ह्याचा शोध घेता घेता माझी नजर किंवा माझ्या मनामध्ये अडकून राहिलेली ओळ म्हणजे गोडी अपूर्णतेची लावेल वेड जीवा. खरं तर अपूर्णता, मग ती स्वतःच्या बाबतीतली असो, आपली स्वप्न काही अपूर्ण राहिलीत म्हणून जाणवणारी अपूर्णता असो, किंवा आपल्या इच्छा अपूर्ण राहिल्यात म्हणून जाणवणारी अपूर्णता असो, किंवा आजूबाजूच्या गोष्टी ज्या आपल्या मनाविरुद्ध घडतायत त्याच्याविषयी अपूर्णता असो, अपूर्णता ही भावनाच अशी आहे की ती आपल्या जीवाला टोचणी लावते. ती आपल्याला सतत एक निराश असे भावना आपल्याला त्याच्यामुळे जाणवते आणि असं वाटतं की काय हे, हे पण नाही, ते पण नाही, ते पण नाही. ही अशी अपूर्णता इतक्या सुंदरपणे या गाण्यामध्ये मांडलेली आहे. गोडी अपूर्णतेची लावेल वेडे जीवा. ही अपूर्णता, ह्याची गोडी जीवाला वेड लावेल म्हणजे इतकी ती मोहक आहे का? तर या गाण्यामधली अपूर्णता जी आहे ती कदाचित प्रियकराला भेटण्याच्या ओढीमधली आहे, किंवा कुठल्या तरी एका गोष्टीचं जे स्वप्न आहे, कारण ह्या स्वप्नातल्या कळ्या आहेत. कळ्या आहेत म्हणजे काय, मनामध्ये सुप्त ह्याच्यामध्ये असणाऱ्या इच्छा आहेत, आकांक्षा आहेत. ह्या सगळ्या ज्या काही स्वप्नातल्या कळ्या आहेत त्या उमलू नकाच केव्हा असं सांगितलेलं आहे. आणि गोडी अपूर्णतेची लावेल वेड जीवा. मग ही अपूर्णता कुठली आणि इतकी सुंदरपणे त्या अपूर्णतेचं शब्द किंवा ती भावना कशी वापरली आहे, या अनुषंगाने या गाण्याचा शोध मला घ्यावासा वाटला. रेखाकृती सुखाच्या, पुढचं कडवं ऐका बरं का, रेखाकृती सुखाच्या चित्ती चितारलेल्या शाशंक कल्पनांनी सहजी विरून गेल्या, कधी सोशिला उन्हाळा कधी लाभला विसावा. कारण मागे माझा जो काही अनुभव आहे तो इतका वाईट आहे ना की त्यामुळे माझ्या मनात इतक्या शंका येत आहेत आणि म्हणून त्या ज्या काही शंका आहेत त्या शंकांमुळे माझ्या मनामध्ये असणाऱ्या अनेक सुखाच्या कल्पना निघून जात आहेत किंवा त्या सुखाच्या कल्पना व्यक्त करण्याची किंवा त्या पूर्ण होतील की नाही ह्याची एक मला सतत भीती वाटते, असं पहिल्या कडव्यात सांगितलंय. दुसऱ्या कडव्याकडे येऊया की नैराश्य कृष्णमेघी आशा कधी बुडावी, विरहात चिंब भिजुनी प्रीती फुलोनी यावी, काट्याविना हाती केव्हा गुलाब यावा. म्हणजे काय, तर अतिशय निराश सुद्धा व्हावं, मनाची अवस्था अक्षरशः इतकी निराश व्हावी की त्याच्यामध्ये जरा काही थोडीफार आशा असते ती पूर्ण बुडून जावी. आणि विरहात चिंब भिजूनी प्रीती फुलोनी यावी, म्हणजे भेटच होत नाही, भेटच होत नाहीये, इतका विरह आहे आणि त्या विरहानेच ती प्रीती पूर्ण भरून गेलेली आहे. पण सगळ्यात शेवटचं वाक्य जे आहे किंवा ओळ जी आहे ती म्हणजे काट्याविना हाती केव्हा गुलाब यावा. ही अपूर्णता जी आहे ना ती आपल्या आयुष्यात आहे ना, म्हणून ना आपल्याला धावायला एक प्रेरणा मिळते. अपूर्णता कोणात नाही आहे, प्रत्येकात आहे, प्रत्येकाच्या आयुष्यात आहे, प्रत्येकाच्या दिसण्यात आहे, वागण्यात आहे, बोलण्यात आहे. पण ती अपूर्णता पूर्ण करण्याचा ध्यास जो काय आपल्याला लागतो त्याच्यामुळे आपण त्या स्वप्नपूर्ती करता, त्या इच्छापूर्ती करता खूप खूप प्रयत्न करतो. आणि मग जेव्हा खूप प्रयत्न करतो आणि जेव्हा यश मिळतं तेव्हा त्याची गोडी काही वेगळी असते. ती ही अपूर्णतेची गोडी असेल का? मग आपल्या आयुष्यातली जाणवणारी अपूर्णता सतत मनामध्ये निराशा जर निर्माण करत असेल तर आपण अशा दृष्टिकोनातून त्या अपूर्णतेकडे बघूया का? किती सहजपणे मनाशी संवाद साधलाय आणि मनाला बजावलाय बरं का, की जरी तुझ्या मनात आता निराशा आहे, काही आहे, तरीसुद्धा जर गुलाब यायला हवा असेल तो काट्या सह स्वीकार. कारण ही हुरहुर किंवा ही अपूर्णताच आपल्याला प्रयत्न करायला प्रेरणा द्यायला आणि स्वप्नांच्या मागे धावायला बळ देणार आहे. अशी कुठली कुठली अपूर्णता तुम्हाला जाणवते तुमच्या आयुष्यात आणि ती अपूर्णता तुमच्या मनावर ताण निर्माण करते का? आणि ह्या गाण्याचा अर्थ ऐकल्यानंतर तुम्हाला असं वाटतंय का की ती अपूर्णता पूर्ण करण्याकरता म्हणून मला आता नक्कीच काम करायला हवं? तुम्हाला नक्की काय वाटतं? तुमचं हे गाणं आवडतं असेलच, मग या गाण्यामध्ये जे काय सांगितलंय, अपूर्णतेविषयी जे काय सांगितलंय आणि जे मला वाटले ते तुमच्यासमोर मांडलंय, ते तुम्हाला कसं वाटलं ते मला नक्की कळवा. आणि तुमच्या आयुष्यात कसली कसली अपूर्णता आहे हेही कळवा. त्याचप्रमाणे कुठल्या कुठल्या गाण्यांचा भावार्थ अशा पद्धतीने तुम्हाला जाणून घ्यायचा आहे ती गाण्यांची यादीसुद्धा मला द्या. मी प्रयत्न करेन की त्याच्यामध्ये कुठल्या वेगवेगळे भावार्थ आहेत हे जे काय मला समजतील ते तुमच्यासमोर मांडायचे. धन्यवाद.